भारतात कोणतीही निवडणूक असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतल्याशिवाय निवडणूक पूर्ण होऊ शकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारा विशिष्ट एक वर्ग आहे. तसं पाहिलं तर आताच्या काळात प्रत्येक जाती धर्मात आंबेडकरांना मानणारा वर्ग आहे. पण त्यामध्येही जर आपण वंचित दलित समाजाचा जर विचार केला तर तिथे आंबेडकरांचे अनुयायी मोठ्या प्रमाणात दिसून येतात आणि त्यांची मतं नेहमीच किंग मेकरची भूमिका निभावताना दिसलेली आहेत. आता अर्थातच जर समुदायाची मतं आपल्या पारड्यात पाडून घ्यायची असेल तर बाबासाहेबांचे नाव घेणं अनिवार्य होऊन जातं. दलित समाजासाठी 14 एप्रिल हा कोणत्याही सणापेक्षा कमी नाही. हा दिवसही तशाच पद्धतीने साजरा केला जातो. अर्थात आता यंदाची 14 एप्रिल आणि लोकसभा निवडणूक हे समीकरण एकत्र आलंय. त्यामुळे याचा उपयोग करून प्रत्येक पक्ष आंबेडकरवादी लोकांना आपल्याकडे ओढून घेण्याचा कसोशीने प्रयत्न करतील. यामध्ये कोणत्या पक्षाला किती यश मिळू शकतं या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती खडकीकर आणि तुम्ही पाहतायत Maharashtra Bhumi. जेव्हा आंबेडकरांचा विषय निघतो तेव्हा सध्याच्या राजकारणाचा विचार केला तर पहिलं नाव हे वंचितचं पुढे येतं. कारण वंचितचे जे सर्वोसर्व आहेत ते प्रकाश बाबासाहेब आंबेडकर, आंबेडकर यांचे नातू आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा राजकीयपेक्षा भावनिक जास्त दिसून येतो. अर्थात दरवर्षी जे सांस्कृतिक कार्यक्रम गावोगावी होतात या कार्यक्रमांमध्येही प्रकाश आंबेडकर हे नाव चर्चेत असतं, कलाकारांच्या ओठांवर असतं. त्यामुळे त्यांचा एक वेगळा चाहता वर्ग आहे. आता तर 14 एप्रिलचं लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान आल्यामुळे त्याचा वेगळा प्रभाव आणि विशिष्ट परिणाम मतदारांवर होऊ शकतो आणि यामध्ये वंचितची जी पकड आहे ती अधिकाधिक घट्ट होऊ शकते असं बोलल्या जाते. यामध्ये दुसऱ्या पक्षाचं नाव म्हणजे काँग्रेस. काँग्रेस हा पहिल्यापासून मुस्लिम दलित मतदारांचा जवळचा पक्ष राहिलेला आहे. कारण आजही आपण विचार केला तर दलित आणि मुस्लिम समाजाच्या मतांवर काँग्रेस अजूनही स्थानिक पातळीवर दम धरून आहे असंही दिसून येत आहे. सोबतच काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इतर पक्षांच्या तुलनेत जास्त स्वीकारलं किंवा घटना समितीत स्थान दिलं असंही काँग्रेसकडून वेळोवेळी सांगण्यात येतं. त्यामुळे काँग्रेस आणि बाबासाहेब आंबेडकर यांचे एक वेगळं नातं मतदारांच्या समोर मांडण्यात काँग्रेस अनेक वेळा यशस्वी होताना दिसते. आता यावर्षी हे समीकरण किती प्रभावी ठरते ते पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. त्यानंतरचा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेसने नेहमीच शाहू फुले आंबेडकर असा नारा देऊन पुरोगामी विचारसरणीला समोर ठेवून मतदारांना आकर्षित करण्याचं काम केले असं बोललं जातं. त्यांची भूमिका धर्मनिरपेक्ष आहे आणि त्यामुळे शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या लोकांना तो जवळचा वाटतो. अर्थात प्रादेशिक पक्ष म्हणूनही त्याकडे पाहण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन दिसतो. यातले ते दिग्गज नेते आहेत. ते नेहमीच आंबेडकरांविषयी बोलताना दिसून येतात. दरवर्षी उत्साहात जयंती साजरा करताना दिसतात. अशामध्ये या निवडणुकीत शरद पवारांना एक सहानुभूतीची साथ मिळते. या सहानुभूतीच्या भावनेला आंबेडकर जयंतीची जोड बनून मतदारांवर सकारात्मक प्रभाव पाडण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यशस्वी होऊ शकतो असं बोललं जातं. त्यानंतरचा पक्ष म्हणजे शिवसेना.
शिवसेनेने भीमशक्ती आणि शिवशक्ती एकत्र करण्याची संकल्पना नेहमीच राबवण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे आताही या निवडणुकीच्या अनुषंगाने विचार केला तर सगळ्यात अगोदर युती झाली होती ती उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर यांची. म्हणजे शिवसेना आणि भीमसेना ही ताकद एकत्र आणण्याचे काम वेळोवेळी शिवसेना आणि दलित संघटनांनी केलंय. त्यामुळे दलित मतदारांवर देखील शिवसेनेचा पगडा आहे. सोबतच छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येक मराठी माणसाचे दैवत आहे आणि आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज हे समीकरण एकत्र करण्याचा प्रयत्न नेहमीच ठाकरे गटाचा राहिलेला आहे. त्यामुळे तेही या संधीचा फायदा घेऊ शकतात. यामध्ये मनसेचा विचार देखील केला जाऊ शकतो. पण या निवडणुकीत त्यांचा उमेदवारच नाहीये. मात्र त्यांच्या ज्या पक्षाला पाठिंबा आहे म्हणजे भाजपाला, भाजप देखील आंबेडकरांवर आपला अधिकार सांगते. काँग्रेसने आंबेडकरांना त्रास दिलाय, एकंदरीत अशा अर्थाची त्यांची वक्तव्य त्यांच्याकडून केली जातात. पण बहुतांश दलित समाज हा भारतीय जनता पक्षाच्या अतिशय जवळचा आहे असं चित्र साधारणपणे दिसत नाही अशीही चर्चा आहे. आता एकंदरीत कोणत्या पक्षाची कशी भूमिका असली तरी मतांची बेरीज करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं अनिवार्य ठरतं आणि त्यामुळे या जयंतीच्या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमातून किंवा जयंतीतून उत्स्फूर्त सहभागी होऊन प्रत्येक पक्ष प्रयत्न करेल अशी चर्चा आहे. कोणता पक्ष भीम जयंतीच्या निमित्ताने मतदारांवर आपली पकड मजबूत करेल त्याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.